Terima kasih telah <laughs> menonton! तुम्हाला तुम्हाला कड तुमचा इसि रे आल्या नो संसारा तिनाचा सोयरा पांडुरंग पाठ पाहेो तरी देखील तुम्ही मोठ्या उत्साहाने या नदीगर स्वरावाली धावला काय वाटलं त्यांना तुम्हाला समाधान मला समाधान अवघडी वाटलं पांडुरंगाचा सोहळा वाटला परंपरा आहे नमस्कार मी वैजनाथ पावडे गोटा देवीतील रहिवाशी असून आमच्या गावातील माजी सरपंच सुधाकर कोणबाराव शेळके यांनी आमच्या गावामध्ये नागपंचमीच्या दिवशी खरोखरच खूप मोठी अशी शोकांतिका होती की लाखो रुपयाची उलाढाल होत होती आणि आमच्या गावामध्ये जुगार चांगल्या पद्धतीने लोक खेळत होते म्हणून आमच्या गावातील माजी सरपंच यांनी एक मनामध्ये निर्धार घेतला आणि गावामध्ये कुठल्याही पद्धतीचा कोणी जुगार खेळला नाही पाहिजे म्हणून नागपंचमी निमित्त व अधिक मास आणि श्रावण मास या निमित्तानं देवी ते शेगाव पायी दिंडी यात्रा चालू केलेली आज पूर्ण तेरावं वर्ष आहे बारावं वर्षे पूर्ण झाले आहेत आणि आज या बाराव्या वर्षानंतर या बाबुळगाव रानमाळून जात असताना आमचे मेंढपाळ बांधव या ठिकाणी मेंढ्या चारत होते आणि आमच्या मेंढपाळांच्या मेंढ्यांना सुद्धा वाटलं की आई जगदंबेचं दर्शन घ्यावं आणि म्हणून गेली तीन वर्ष झाले या पद्धतीनं एक मेंढपाळांचं एक आगळं आणि वेगळं मेंढपाळांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं रिंगण होते आणि घोटादेवीतील सर्वच सर्वसामान्य जनतेतला माणूस महिला तरुण पुरुष या दिंडीमध्ये सगळेजण सहभागी होतात आणि सर्वच या दिंडी मध्ये चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतात या दिंडीचा आज दिंडीचा रिंगण सोहळा इथं बाबुगाव रानमाळावर झाल्याच्या नंतर आजचा मुकाम कडुळे येथे आहे आणि रोजच दहा ते पंधरा किलोमीटर आमचा हा वारकरी बांधव चालतो आणि तेरा तारखेला शेगाव इथे या ठिकाणी आमचा सर्व वारकरी बांधव त्या ठिकाणी शेगाव या ठिकाणी पोहोचून संत गजानन महाराजाचं दर्शन घेऊन चौदा तारखेला आमचा वारकरी सांप्रदायिक नियमाप्रमाणे वारकरी गावाकड वापस येतो